नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण दादा लाड तंत्रज्ञान कॉटनमध्ये कापूसमध्ये काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. दादा लाड जे टेक्नॉलॉजी कापसामध्ये आलेली आहे हे आपण कशा पद्धतीचे आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघून घेऊ, पाहू. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, दादा लाड हे कापूसामध्ये जे तंत्रज्ञान आहे हे एकरामध्ये जास्तीत जास्त रोपाची सीडची संख्या व्हावी आणि या माध्यमामधून शेतकऱ्याला असं भरपूर उत्पन्न मिळावं. मग लागवड करीत असताना किती बाय कितीवर करायची हा एक प्रश्न शेतकऱ्यापुढे असतो. तर साधारणतः दादा लाड या तंत्रज्ञानामध्ये शिफारस केलेली आहे दादानं की दोन्ही वळीमधलं अंतर तीन फूट आणि दोन्ही जे झाडामधलं जे अंतर आहे हे एक फूट असायला पाहिजे. हे बघा, आपण प्रत्यक्ष बघू. हे दोन्ही झाडामधलं अंतर एक फूट आहे आणि हे दोन्ही ओळीमधलं जे अंतर आहे हे तीन फूट आहे. हे दादा लाड तंत्रज्ञान आहे. यामध्ये अशा प्रकारे एकरामध्ये जास्तीत जास्त चौदा हजारच्या जवळपास हे कापसाचे झाड प्लॅन्ट बसायला पाहिजे असं या शिफारशीमध्ये म्हटलेलं आहे. साधारणतः या शिफारशीमध्ये जे खताचं नियोजन आहे थोडं कमी प्रमाणात सांगितलेलं आहे. या हिशोबानं आपण नत्र, पालाश आणि पुरद या प्रकारचे खतं आपण काप कॉटनला, कापसाला देऊ शकता आपल्या जमिनीनुसार. तर साधारणतः ह्या कापसामध्ये साठ ते पासष्ट दिवसानंतर याचे जे शेंडे खुडणी असते ही आपल्याला यामध्ये करायची आहे. ते आता समोरच्या आपण व्हिडिओमध्ये बघूमध्ये आणि गळफांद्यासुद्धा छाटण्याची यामध्ये तंत्रामध्ये पद्धत आहे. हे आपण प्रत्यक्ष हे प्लॅन्ट मोठं झाल्यानंतर, याला कालावधी झाल्यानंतर दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण प्रत्यक्ष बघूत. तर हे एक शेतकरी मित्रांनो एक तंत्रज्ञान कापसामध्ये असं भरपूर उत्पन्न वाढविण्याचं एक तंत्र आहे आणि या माध्यमामधून साधारण कापूस होतोच, हे या तंत्राची गॅरंटी आहे. अशा प्रकारे आपण या ठिकाणी लागवड केली असेल तर ह्या तंत्राचा असं आपण वापर करू करतो करता येईल, करू शकता. असे हे जे ड्रीप टाकलेलं आहे, साधारणतः हे तीन फुटाचे या ड्रीपमधलं दोन्हीचं अंतर आहे आणि जे झाडामधलं आहे हे एक फुटाचं अंतर आहे. अशा पद्धतीने आपण दादा लाड या कापसामध्ये लागवड करू शकता. असे आपण लागवड केल्यास आपल्याला या तंत्रामधून, या माध्यमामधून आपल्याला शंभर टक्के फायदाच होईल. अशा प्रकारे आपण आपण आपल्या हिसाबानुसार, जमिनीनुसार लागवड करू शकता. धन्यवाद.